Krishna Andhale Walmik कराडला वाचवतोय का किंवा कृष्णा आंधळेमुळे वाल्मिक वाचणार का, या प्रश्नाकडे आज आपल्याला यायचं आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. संतोष देशमुख जे मस्साजोगचे सरपंच होते त्यांच्या हत्येला जवळपास 52 दिवसांपेक्षाही जास्तीचा जो कालावधी आहे तो उलटलेला आहे आणि अशात एक एक करून सर्व आरोपी जे आहेत या हत्या प्रकरणात जे दोषी आढळलेले आहेत ते सर्वच आरोपी पकडले गेलेत आणि त्यांचा जो आका होता म्हणजेच वाल्मिक कराड तो पोलिसांना पुण्यात शरण आला आणि ते सगळं झालं. त्यानंतर एक माणूस फक्त मिसिंग आहे या संपूर्ण केसमधला आणि ती व्यक्ती म्हणजे कृष्णा आंधळे. आता कृष्णा आंधळे कुठे आहे? SIT शोधते, पोलीस शोधतायत, वेगवेगळी पथकं वेगवेगळ्या दिशेने रवाना झालेली आहेत, पण कृष्णा आंधळेचा आज 52 दिवस झाले तरीसुद्धा काहीही थांगपत्ता लागत नाहीये. आता कालच म्हणजे अगदी एक दिवसापूर्वीच जेव्हा संदीप क्षीरसागरांना याविषयी विचारलं गेलं होतं तेव्हा संदीप क्षीरसागरांनी सांगितलं होतं की जर त्याचा घातपात झाला असेल असा त्यांनी संशय व्यक्त केला, म्हणजे तो आता जिवंत नसावा कदाचित असा त्यांनी संशय व्यक्त केला. आणि जेव्हा गोष्टी अंगलट येतात त्यावेळेला माणूस गायब होतो, हा बीडचा इतिहास आहे असं महत्त्वाचं वक्तव्य संदीप क्षीरसागरांनी काल माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेलं होतं. त्याच्या अगोदर सुरेश धस यांनी सांगितलंय की पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालला आहे, पण कृष्णा आंधळे हा असा त्याचा प्रोफाईल्स पाहता तो नेपाळला सुद्धा निघून गेला असावा असंही त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. दोन वक्तव्य अत्यंत भिन्न वक्तव्य आहेत. एकीकडे त्याचा घातपात झाला असावा संशय संदीप क्षीरसागर व्यक्त करतायत, तर दुसरीकडे सुरेश धस म्हणतायत की नाही, तपास योग्य रीतीने चालला आहे पण तो नेपाळला वगैरे निघून गेलेला असेल. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की नेमका मग कृष्णा आंधळे वाल्मिक कराडला वाचवतोय का किंवा कृष्णा आंधळेमुळे वाल्मिक कराड वाचतोय का, हे जे मी मगाशी म्हटलं होतं ते कुठच्या आधारे म्हटलं होतं, तर यातल्या काही गोष्टी आज आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला हत्या करण्यात आली होती आणि त्याच्या अगोदर संतोष देशमुखांना जी 9 लोकं पकडले गेलेली आहेत, पोलिसांनी जी पकडली आहेत किंवा जी शरण आलेली आहेत, त्या 9 लोकांपैकी फार कमी लोकं संतोष देशमुखांना ओळखत होती. तुम्हाला आठवत असेल तर 6 डिसेंबरला त्या पवनचक्कीचा तो वाद झाला होता, त्याच्यावरनं बाचाबाची झाली होती. मग संतोष देशमुखांवरती हात सोडला होता सुदर्शन घुलेंनी आणि मग संतोष देशमुखांच्या सोबत जी लोकं होती त्यांनी बेदम मारहाण या लोकांना केली होती. मग आपला बड्डे आणि आपल्या बड्डेच्या दिवशीच आपल्याला मारहाण झाली याचा राग कुठेतरी व्यक्त केला गेला होता घुले बंधूंकडून आणि त्याच्यानंतर मग ही सगळी हत्या करून घडवून आणण्यात आलेली होती. यात आता तुम्हाला सांगतो की संतोष देशमुख आणि कृष्णा आंधळे हे एकमेकांना ओळखत होते. आता कसे ओळखत होते तर संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच होते. कृष्णा आंधळे त्याची जर का आपण प्रोफाईल पाहिला, त्याचं परिस्थिती पाहिली तर त्याचं लग्न झालेलं नाही आहे, त्याला आई वडील आहेत आणि एकदम अतिशय गरिबीतलं त्याचं वातावरण आहे, त्याच्या घरचं वातावरण आहे, अतिशय हलाखीच्या वातावरणात तो राहत होता. त्याच्या हाताला काम नव्हतं आणि त्याच्या हाताला काहीतरी काम मिळावं म्हणून त्यांनी आपण असं म्हणू शकतो की संपर्क साधला होता मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्याशी आणि मग संतोष देशमुखांनी त्याला ऊस तोडणीचा मुकादम म्हणून नियुक्त केलेलं होतं. म्हणजेच काय की संतोष देशमुखांना कृष्णा आंधळे चांगल्या पद्धतीने ओळखत होता. मग आता पुन्हा तुम्हाला सांगतो, 6 डिसेंबरला जी मारहाण झाली आणि त्यानंतर मग संतोष देशमुखांना संपवायचं असा जो काही प्रकार किंवा असा जो काही एक कट रचला गेला होता, त्या कटामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट जर का काय करायची असेल तर मस्साजोग या गावातनं त्या गावच्या सरपंचाला बाहेर काढणं. कारण जर का एखाद्या व्यक्तीला तुम्हाला पकडायचं असेल किंवा त्याला मारायचं असेल तर पहिल्यांदा त्याला त्याच्या गावातनं तुम्हाला बाहेर काढायला लागतं. मग गावातनं बाहेर कोण काढणार? कारण मस्साजोग या गावशी तसा वाल्मिक कराड किंवा त्याचे जे आणखीन इतर लोक होते विष्णू चाटे वगैरे, ह्यांचा तसा काही फारसा संबंध नव्हता आणि त्याच्यामुळे संतोष देशमुखांची फार त्यांची ओळख नव्हती. मग संतोष देशमुखांना गावातनं बाहेर कोण काढणार? तर कृष्णा आंधळे. मग कृष्णा आंधळेनं संतोष देशमुखांना काही सांगून त्यांना गावातनं बाहेर काढलं. मग गावच्या वेशीनंतर मग तो जो टोल नाका आला आणि मग त्या टोल नाक्यावरती कसं त्यांचं अपहरण झालं आणि मग संतोष देशमुखांचा त्यांना कशी मारहाण झाली आणि मग त्यावेळेला ही गोष्ट समजल्यानंतर धनंजय देशमुखांनी वारंवार कृष्णा आंधळेच्या मोबाईलवरती फोन केला होता आणि त्यावेळेला हो आम्ही 15 मिनिटात पोचतोय, आम्ही 15 मिनिटात इकडे आहोत तिकडे आहोत अशी लोकेशन्स त्यांनी बदलली, वेगवेगळी ठिकाणं त्यांनी सांगितली आणि नंतर सरते शेवटी असे 22 ते 25 फोन धनंजय देशमुखांनी कृष्णा आंधळेला केले आणि कृष्णा आंधळे वारंवार हीच उत्तर देत होता की 15 मिनिटात सोडतोय, 15 मिनिटात सोडतोय. सोडतोय म्हणजे नेमकं कोणाला सोडतोय? तुझ्या भावाला सोडतोय, माझ्या बायकोला सोडतोय, कोणाला सोडतोय माहीत नाहीये. बरं, त्यानंतर संतोष देशमुखांना मारहाण जेव्हा होत होती तेव्हा व्हिडिओ कॉल केला गेला होता, तो कुणाला केला गेला होता हे फक्त कृष्णा आंधळे सांगू शकतोय. बरं, व्हिडिओ कॉल केला गेला तर तो कोणी कोणाला केला याचे पुरावे CDR मधून आपल्याला मिळू शकतात किंवा साधा फोन जो धनंजय देशमुखांनी कृष्णा आंधळेला केला होता त्याचे कॉल डिटेल्स आपल्याला मिळू शकतात, पण त्यांच्यात जे काही बोलणं झालंय, संभाषण काय झालंय, हे संभाषणाचे डिटेल्स आपल्याला मिळू शकत नाहीत असं मी काही लोकांशी बोललो तेव्हा त्यांनी मला हे स्पष्ट सांगितलेलं आहे. कारण एक तर तो लाईव्ह व्हिडिओ कॉल होता, लाईव्ह व्हिडिओ कॉल असल्यामुळे त्याच्यामुळे रेकॉर्ड काही होत नव्हतं, तो लाईव्ह दाखवलं जात होतं कशा प्रकारे संतोष देशमुखांना मारहाण होते. बरं, दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडवरती जो गुन्हा आहे त्याला मकोका अंतर्गत तो आत्ता तुरुंगामध्ये आहे हे नक्की आहे, पण त्याच्यावरती जो मेजर गुन्हा आहे तो मेजर गुन्हा खंडणीचा आहे आणि खंडणी मागितली हा जो गुन्हा आहे हा मी पुन्हा पुन्हा सांगतोय, हा जामीन पात्र किंवा त्याच्यावरती जामीन तुम्हाला मिळू शकतो अशा पद्धतीचा हा गुन्हा आहे. वाल्मिक कराडचा संतोष देशमुखांच्या हत्येशी अर्थार्थी काही संबंध आहे का याचा तपास पोलीस करतायत. वेगवेगळे फोन्स जे इतर त्याचे साथीदार आहेत त्यांचे जे मोबाईल फोन्स आहेत ते क्रॅक केले जात आहेत, त्यातून काही माहिती मिळते का, सगळं जमवण्याचा प्रयत्न पोलीस आटोकाट प्रयत्न करतायत. पण जोपर्यंत कृष्णा आंधळे पोलिसांच्या हातात लागत नाही तोपर्यंत वाल्मिक कराडसाठी ती एक मोठी ढाल असणार आहे. याचं कारणच मुळात हे आहे की कृष्णा आंधळे हा या सगळ्या गोष्टीचा एकमेव साक्षीदार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला सगळ्यात मोठा साक्षीदार जर का कोणी असेल तर तो कृष्णा आंधळे आहे आणि कृष्णा आंधळेच गेले 52 दिवस किंवा 52पेक्षा जास्त दिवस झाले असतील तो गायब आहे.
मग अशामध्ये कृष्णा आंधळेला पोलीस पथकं शोधायचा प्रयत्न करतायत. जर पोलिसांना एखादा आरोपी शोधायचा आहे तर तो 24 तासात पोलीस शोधून त्याला समोर आणू शकतात असं संदीप क्षीरसागर म्हणतायत. मात्र या घटनेला तब्बल 52 दिवस उलटून गेलेले आहेत. मग आता काय होईल? आता फक्त परिस्थितीजन्य पुरावे इतकेच आत्ता पोलिसांच्या हातात आहेत आणि त्याच्यामुळेच कृष्णा हा वाल्मिक कराडला वाचवतोय किंवा कृष्णामुळे वाल्मिक कराड हा वाचतोय असं चित्र आत्ता तरी पाहायला मिळतंय. तुम्हाला Gheun Taakची ही भूमिका कशी वाटते? वाल्मिक कराड हा कृष्णा आंधळेमुळे वाचतोय का? कृष्णा आंधळे खरोखरच जिवंत आहे का? कृष्णा आंधळे महाराष्ट्र सोडून नेपाळला जो निघून जाऊ शकतो असं जे सुरेश धस सांगतायत त्यांच्या दाव्यात कितपत तथ्य आहे? संदीप क्षीरसागर म्हणतायत की एखादी गोष्ट अंगलट आली की मग ती व्यक्ती नाहीशी होते, हा बीडचा इतिहास आहे. संदीप क्षीरसागरांच्या ह्या गोष्टीशी तुम्ही कितपत सहमत आहात? वा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.